नमस्कार सगळ्यांना. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे सगळ्या विद्यार्थ्यांनी. का? कारण आपण आपल्या ह्या चॅनलवर मुलांसाठी बेसिक सायन्स आणि बेसिक ग्रामर घेऊन येत आहोत. काल नुकताच नाऊन आणि टाईप्स ऑफ नाऊनचा आपण एक छोटासा एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि दर शनिवार रविवारच्या ह्याच्यामध्ये आपण बेसिक सायन्स आणि बेसिक इंग्लिशचे व्हिडिओ ह्या ठिकाणी तुमच्यासाठी सोप्या भाषेमध्ये उपलब्ध करणार आहोत. आणि मुलांना ज्या परिपाठामध्ये गोष्टी सांगायच्या असतात, बोधकथा, त्या गोष्टी पण आपण सांगणार आहोत. काही मराठीमध्ये, काही हिंदीत आणि काही इंग्लिशमध्ये पण आपण हळूहळू सुरू करणार आहोत. तर अशीच एक छोटीशी बोधकथा तुम्हाला सांगते, म्हणजे मुलांनी जर कधीही ऐकली तर त्यांना लगेच परिपाठाच्या वेळेस शाळेमध्ये त्यांना सांगायला मदत होणार आहे. बघा, एक तलाव असतं आणि त्या तलावामध्ये कासव राहत असतो आणि कासव राहत असताना त्या तलावामध्ये दोन हंस येत असतात पाणी प्यायला. त्या दोन हंसांची आणि कासवाची खूप छान मैत्री होते. उन्हाळा पडतो, उन्हाळा येतो आणि तलावातलं पाणी जे आहे ते हळूहळू हळू कमी व्हायला लागतं. मग ते दोन्ही हंस कासवाला सांगतात की आता हळूहळू ह्या पाण्यात जे पाणी आहे या तलावातलं आता हे संपत चाललेलं आहे आणि एकदा का पाणी संपलं, हा चिखल जो आहे ओला तो सुद्धा काय होणार आहे, वाळून जाणार आहे, त्याची माती बनेल. मग तू काय करशील? त्यापेक्षा आपण काय करूया, आपण समोरच जवळ एक तलाव आहे, त्या तलावामध्ये राहायला जाऊया तिघे पण. मग आता प्रश्न असा होता की हंस तर उडून जाईल, कासवाने एवढा लांबचा प्रवास कसा करायचा? मग दोन हंस आणि कासव यांनी मिळून एक युक्ती केली आणि सांगितलं, आम्ही काय करतो, एक काठी घेतो, त्या काठीला दोन्ही बाजूनी काय करतो आम्ही पकडतो, मध्यभागी तू पकड आणि आपण त्या तलावामध्ये जाऊ. ठरलं, तिघही निघले, काठी घेतली, दोन्ही बाजूनी हंसांनी ती पकडली आणि मध्ये पण हंसाने सांगितलं, कासव तू काय कर, रस्त्याने काहीही जरी झालं तर तोंड उघडू नको, कारण तोंड उघडलं तू काय करणार आहेस, खाली पडणार आहेस. आणि मग ते निघतात. निघता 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 काय होतं, एका गावामध्ये लोक म्हणतात, अरे हे काय चाललंय वरून, हे काय चाललंय वरून, दोन हंसमध्ये काय दिसतंय. मग हे ऐकून कासवाला काही चैन पडत नाही आणि कासव म्हणतं, मूर्ख लोक आहेत, ह्यांना एवढं पण कळत नाही का मी कासव आहे म्हणून, आणि बदकन खाली पडतो. काय सांगतं गोष्टीचं तात्पर्य? तात्पर्य असं सांगतं की आपलं तोंड योग्य त्या ठिकाणीच उघडलं पाहिजे. ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी जर कधी आपण आपलं तोंड जर उघडलं तर त्यामध्ये आपलंच नुकसान होतं. त्यामुळे काही काही वेळी शांतता राहणे किंवा शांतता घेणे आणि आपलं तोंड बंद ठेवणेच हे या गोष्टीचं तात्पर्य आहे. आणि हेही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण हेच तात्पर्य ह्या गोष्टीतून घ्यायला पाहिजे.